नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आत्ताच एकनाथ शिंदे यांनी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत शासकीय कागदपत्रांवर आईचं पण नाव बंधनकारक केलेलं आहे. तर आपण नांदेडकरांना विचारूया याबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया काय. चला तर मग.
तसं पाहायला गेलं तर आपण पूर्वीच्या काळापासून भारतावर असेल मातृसत्ताक पद्धती राहिलेली आहे आणि बऱ्याच राज्यामध्ये आजही केरळ असेल किंवा जे शिक्षित राज्य आहे त्यांच्याकडे मातृसत्ताक घरामध्ये कुटुंब पद्धतीमध्ये मातृसत्ताक पद्धती आहे. त्याच्यामुळे सरकारने जो काही आईचं नाव मुलाच्या समोर लावायचं जे काही निर्णय घेतला आहे तो योग्यच आहे आणि त्याचा आम्ही स्वागत करतो आणि मलाही माझ्या आईचं नाव पुढे लावायला नक्कीच आवडेल.
जी आई आपल्यासाठी खूप गोष्ट करते, म्हणजे आपलं सर्व काम करते, तिचं नाव आपल्या नावापुढे लागणं म्हणजे आपल्यासाठी मानाची गोष्ट आहे. एवढा वेळ तर आपले पप्पाची गोष्ट लागत होती फक्त पुढे नाव, आजपासून आता मुली मुलांच्या नावापुढे आईची गोष्ट लागणार आहे, नाव लागणार आहे. यासाठी माननीय गोष्ट आहे आपल्यासाठी, खूप चांगली गोष्ट आहे, असंच लागायला पाहिजे. आई जी आपल्यासाठी एवढं खूप करते, म्हणजे सकाळी उठलं तेव्हापासून तर रात्री झोपजेपर्यंत आपल्यासाठीच राबराब करत असते, एवढं करणं चांगली गोष्ट आहे व मी या गोष्टीपासून स्वीकार करतो.
माझ्या मुलीचं समोर माझं नाव लागले म्हणजे असं मला असं वाटतं की मी आज किती, आज आई म्हणजे मी किती याच्यामध्ये पोहोचलेली आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आज जर मला सन्मान जर भेटत असेल तर आज मी एवढ्या पब्लिकमध्ये मी बोलायले ना, तर आज मला असं हृदय माझं भरून येत आहे की माझ्या मुलीच्या समोर माझं नाव लागायलं आणि मी आज लहानाची मोठी केली आणि कष्ट करून जर मी तिला शिकवत असेल तर माझं नाव लागेल, तर मी त्याच्यामध्ये खूप आभारी आहे.
आज जे सरकारने जे निर्णय घेतलेला आहे ते खूप छान घेतलेला आहे. जसं की आज आपण बघितलं असेल खूप दिवसापासून आपल्या नावाच्या पुढं वडिलांचं जे नाव लागतं, आज असं झालं की आज आपल्या आईचा पण तेवढाच अधिकार दिलेला आहे की आपल्या आईला पण तेवढं महत्त्व दिलं की वडिलाबरोबर म्हणजे आईचं नाव जे लागलं आहे ते खूप छान झालेलं आहे. आणि ह्या सरकारबद्दल खूप अभिमान वाटतो की आज एका स्त्रीचं पण चांगलं त्यांनी एक नाव मोठं करायचं त्यांनी एक ठरवलेलं आहे, खूप छान आहे.
जो सरकारने नियम काढलेला आहे आईचं नाव आपल्या डॉक्युमेंट्सवर असावे, हे खूप चांगली गोष्ट आहे. कारण जेवढे आई वडील आपल्याला घडवण्यामध्ये सहभागी असतात त्याचप्रमाणे आईही असते. प्रत्येक गोष्टीला वडिलांच्या निर्णयावर आई जेव्हा अंमलबजावणी करते तेव्हाच ते कोणते निर्णय आपल्या मुलांबद्दल वगैरे घेत असतात. त्यांना शॉरिटी हे आई देत असते प्रत्येक नियमामागे. तर त्यामुळे आईचे नाव असणे खूप चांगली गोष्ट आहे. डॉक्युमेंटवर दोघांचाही समान अधिकार आहे. आई नसेल तर किंवा वडील नसेल तर ते मुलगा परका असतोच एका आईच्याने का होईना, आणि प्रत्येक गोष्टीमध्ये दोघंही समान असतात. असं कुठेही नाही की आजकाल मुलगा मुलगी वगैरे, तर दोन्ही सेम असावेत.
माझं म्हणणं एवढं आहे की जे वडील काम करू शकत होते ते काम आता आई करत आहे आणि इथून पुढे जे आईचं जे नाव लागत आहे ते खूप ठीक आहे माझ्या मतानं. कारण की मला माहिती आहे की लहानपणापासून जेव्हा 7वी क्लासपासून वडील एक्सपायर झाले तिथून मम्मीने सांभाळलेलं आहे. तर मग ठीक आहे की शासनानं जे नियम लावला आहे तर मला तर ते योग्य वाटते. कारण की मम्मी म्हणजे एक आईच्या वडिलांच्या नंतर तर आई आहेच.
माझ्यासाठी तर वडील पण तीच आहे आणि आई पण तीच आहे.
आईच्या बाबतीत बोलायला गेलं तर काय बोलणार, आई माझ्यासाठी माझं सर्वस्व आहे. ती वडिलांच्याच बरोबर राब राब राबत असते आणि मला असं वाटते की आता माझ्या आईलाही तो मान मिळणार.
आई हे खूप छान चरित्र असते. आईमुळे आपल्याला जगण्यासाठी प्रेरणा मिळते. आईमुळेच आपल्याला जीवन मिळते. आणि जे हे शासनानं नियम केलेला आहे ते मला खूप छान वाटलं आहे. जे आईचं पप्पाच्या नावानंतर आईचे नाव लागणार बा म्हणून.
हे ऐकून खूप म्हणजे भारी वाटत आहे की आपल्या आईचं पण नाव आपल्यासोबत जॉईन होत आहे, कारण बाबा जितकं आपल्यावरती प्रेम करतात तेवढंच प्रेम आईही करते आणि सोबत आईचं नाव प्राऊड ऑफ. Thank you.
शासनाचा नवीन GR निघाला आहे की प्रत्येक मुलाच्या समोर आईचं नाव लागलं पाहिजे. ह्या निर्णयावर आम्ही प्रचंड खुश आहोत, कारण महिलांचं असं म्हणणं असते की आईचंही नाव लागावं आणि शासनाने तर आता तो GR काढलेलाच आहे. सो मला तर छान वाटते, कारण माझ्या मुलीचं नाव आरुषी आहे. तिचं नाव आता आरुषी आणि गिरीश भगत असं होतं, पण आता तसं राहणार नाही. आम्रपाली आरुषी आम्रपाली गिरीश भगत असं नाव लागणार आहे, कारण तिच्या नावापुढे आता माझंही नाव लागणार आहे. So I am happy for that.
खूप चांगली गोष्ट आहे, कारण आई बाळाला जन्म देते आणि वडिलाचं नाव लावलं जातं. एखाद्या वेळेस काही कारणास्तव आई जर बाळापासून विभक्त झाली तर वडील त्याच्यावर पूर्ण सत्ता वडिलांची असते मुलावर. ती गोष्ट मला कुठेतरी नेहमीच खटकली जाते स्त्री जातीसाठी. तर ही खूप चांगली गोष्ट आहे, मुलांच्या नावासमोर आईचं नाव राहिलंच पाहिजे.
यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आता तुम्ही तुमचं नाव, तुमच्या आईचं नाव आणि वडिलांचं नाव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.